AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अहेरी तालुक्यासह अहेरी विधानसभा क्षेत्राअंतर्गत येत असलेल्या विविध योजनेतील पात्र लाभार्थ्यांना योजनांचा लाभ द्यावा अशी मागणी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा, गोंडवाना विद्यापीठ सिनेट सदस्या तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या भाग्यश्री आत्राम (हलगेकर) यांनी तहसीलदारांना निवेदनातून केली. तहसीलदार बालाजी सोमवंशी यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना पाठविलेल्या निवेदनात म्हटले आहे की, तालुका अहेरी विधानसभा क्षेत्रातील अनेक लाभार्थी सनद पट्ट्यांपासून वंचित आहेत. त्यामुळे त्यांना तात्काळ सनद पट्टे देण्यासह श्रावणबाळ वृद्धापकाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, नवीन रेशन कार्ड, प्राधान्य कुटुंबाचे अंत्योदय योजनेतील लाभार्थ्यांना त्वरित लाभ देण्याची विनंती केली. या मागण्यांचे निवेदन तहसीलदार बालाजी सोमवंशी यांच्यासह नायब तहसीलदार सुरबम यांनी स्वीकारला. मागण्यांवर सकारात्मक प्रतिसाद देत संबंधित लाभार्थ्यांना योजनांचा लाभ लवकरच मिळेल असे ठोस आश्वासन त्यांनी दिले. निवेदन सादर करताना आत्राम यांच्यासह तालुकाध्यक्ष श्रीनिवास विरगोनवार, देवळमारी ग्रामपंचायत सदस्य सालय्या कंबलवार, नगरसेवक अमोल मुक्कावार, स्वप्नील श्रीरामवार, राहुल दुर्गे, अमोल रामटेके आदी उपस्थित होते.